अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कोविड प्रोत्साहन भत्त्यापासून अजूनही वंचित, भत्ता न मिळाल्यास संघटनेचा आंदोलनाचा इशारा. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. कोरोना काळात सेवा देणाऱ्या आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना शासनाच्या परिपत्रकानुसार कोविड प्रोत्साहन भत्ता देण्याचे आदेश देण्यात आले होते. परंतु त्या आदेशाला ग्रामपंचायतमार्फत केराची टोपली दाखवण्यात आलेली असून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक मानधनापासून वंचित राहिलेले आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये कोरोना विषाणूमुळे उद्भवलेल्या संसर्गजन्य रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे व्यापक कार्यवाही करण्यात आलेली होती. प्रत्येक गावात घरोघरी सर्वे करण्यात आलेला होता. याशिवाय लोकांना क्वारंटाईन करणे, लोकांना समुपदेश करणे आणि गावातील संपूर्ण माहिती अधिकाऱ्यापर्यंत पोहोचवण्याचे काम आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक करत होते. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकाने हे काम केले आहे. प्रत्येक आशा स्वयंसेविका यांना कोरोनाही झाला होता. त्यामुळे शासनाने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचा विचार करून त्यांना कोविड प्रोत्साहन भत्ता म्हणून एक हजार रुपये देण्याचे ग्रामविकास विभागाने चार जून दोन हजार वीस रोजी परिपत्रक काढले होते. या परिपत्रकानुसार मुख्य कार्यपालन अधिकारी चंद्रपूर यांनी जून दोन हजार तेवीसला परिपत्रक काढून या आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकाला एप्रिल दोन हजार वीस ते मार्च दोन हजार बावीस या चोवीस महिन्याचा कोविड प्रोत्साहन भत्ता ग्राम निधी किंवा पंधराव्या वित्त यो आयोगातून देण्याचे आदेश ग्रामपंचायतीला देण्यात आले होते. परंतु ग्रामपंचायतीने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांना मानधन दिलेले नाही. चिमूर तालुक्यात एकशे अठ्ठ्याण्णव आशा स्वयंसेविका व सतरा गटप्रवर्तक काम करीत आहेत. या सर्व स्वयंसेविका मागील दोन वर्षापासून कोविडच्या प्रोत्साहन भत्त्याची वाट बघत आहेत. याबाबत आशा स्वयंसेविका ग्रामपंचायतला जाऊन चकरा मारत आहेत. कोविड काळात आशा स्वयंसेविका अंग आणि अंगणवाडी गटप्रवर्तक यांनी सेवा दिली. त्या सेवेचा प्रोत्साहन भत्ता देण्याचे आदेश शासनाने काढले, परंतु ग्रामपंचायत या आदेशाचे पालन न करतल्यामुळे भत्त्यापासून वंचित राहिलेले आहे. त्यामुळे शासनाने दखल घेऊन तात्काळ यांचे भत्ते देण्यात यावे, अन्यथा संघटनेतर्फे आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे.